Latur जिल्ह्यातील nilanga येथील आमदार श्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी आपल्या मतदारसंघामध्ये बारा दिवस सतत जनसन्मान यात्रा काढली आणि तीनशे किलोमीटर एवढं अंतर पायी चालून मतदारसंघातल्या लोकांशी संवाद साधला. आता या यात्रेचं नाव त्यांनी जनसन्मान यात्रा असं दिलेलं होतं, त्यामुळे मतदारसंघातल्या जनतेचा सन्मान करण्याच्या उद्देशाने ती यात्रा काढलेली होती आणि नागरिकांनी सुद्धा त्या यात्रेला भरभरून प्रतिसाद दिला. ते तब्बल बारा दिवस अगदी मंदिरात राहिले, शेतात राहिले, रस्त्याने चालले, लोकांशी संवाद केला आणि हजारो नागरिकांशी या माध्यमातून त्यांनी आपलं जुनं असलेलं नातं रिन्युअल करण्याचा प्रयत्न केला. या यात्रेचा समारोप चार सप्टेंबरला nilanga येथे भव्य स्वरूपामध्ये साजरा झाला आणि या कार्यक्रमाला स्वतः उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली. आणि खरंच निलंगेकरांच्यावर nilanga तालुक्यातल्या, शिरूर अनंतपाळ तालुक्यातल्या आणि देवणी तालुक्यातल्या जनतेचं प्रेम आहे का? भारतीय जनता पार्टीचा हा आमदार पुन्हा विजयी होण्याची शक्यता आहे का, हे तपासण्याच्या हेतून मी तिथे स्वतः जातीने हजर झालो होतो. आणि मग नेमकं मी काय पाहिलं, मी काय ऐकलं, या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, जनसन्मान यात्रा ही एक यशस्वी यात्रा आहे असं विधान मी करेन, कारण या यात्रेचं नियोजन संभाजीराव पाटील यांचे छोटे बंधू अरविंद भैया पाटील यांनी एवढं सुंदर केलेलं होतं की तब्बल बारा दिवस तीनशे किलोमीटरचं अंतर आणि यामध्ये नागरिकांशी भरभरून संवाद साधता येईल, अनेक विकासाच्या कामांची चर्चा करता येईल, काही विकासाच्या कामाची लोकार्पण करता येईल, काही नवे उद्घाटन करता येतील, काही कोनशिला समारंभ करता येईल, अशा पद्धतीचा हा कार्यक्रम होता. आणि मग त्यातच लाडकी बहीण योजना जो सरकारी कार्यक्रम आहे महायुतीचा, त्याचाही या कार्यक्रमामध्ये मोठा गवगवा होता. ठिकठिकाणी लाडक्या बहिणी संभाजीरावांना राखी बांधून त्यांचं औक्षण करून त्यांचे स्वागत करत होत्या. आणि मग प्रचंड प्रमाणामध्ये या कार्यक्रमाचा समारोपाचा कार्यक्रम झाला. या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे अध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले इतर मान्यवरही या कार्यक्रमाला उपस्थित होते.
या कार्यक्रमामध्ये संभाजीराव पाटील यांनी जे भाषण केलं ते भाषणही जनतेला अपील करणारं किंवा लोकांच्या प्रती असलेला त्यांचा जो संवाद आहे हा संवाद दृढ करणारं होतं. परंतु हे भाषण करता करता जेव्हा त्यांनी काँग्रेस पक्षाचा उल्लेख केला तेव्हा त्यांनी थेट बाबळगावला इशारा दिला आणि बाबळगाव हे नाव उच्चारताच त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या हजारो नागरिकांनी सुद्धा संभाजीरावाच्या या विधानाचा दाद देण्याचा प्रयत्न केला आणि बाबळगाव या गावापासून किंवा बाबळगाव या गावाने निलंग्याच्या स्वाभिमानाला डिवचू नये, निलंग्याच्या मातीला धक्का लावण्याचा प्रयत्न करू नये वगैरे गोष्टी इथून सुरू झाल्या. बघा संभाजीराव काय म्हणतायत, आपण ऐका.
ते latur बसलेला बाबळगावचा माणूस विचार करतोय, संभाजी पाटील याला कशा पद्धतीने हरवता येईल. मला बाबळगावच्या माणसाला आवर्जून सांगायचंय, विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही आमच्या सोबत तुलनाच करू शकत नाही. आमच्या पंचवीस टक्के देखील विकास करून दाखवला असेल तुमच्या स्वतःच्या भागाचा. आज मी माझ्या निवडणुकीचे माघार घेतो आणि तुम्ही जे स्वप्न पाहतात ना, निलंग्याचा स्वाभिमान दाबण्याचा, निलंग्याचा सन्मान दाबण्याचा, बाबळगावच्या माणसाला बिलकुल सांगणं, या आमच्या बहिणींचा आशीर्वाद, या आमच्या भावांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यानंतर किती पैसे लावायचे तेवढे लावा, किती ताकद लावायची तेवढी लावा, किती पैसे लावायचे तेवढे लावा, किती ताकद लावायची लावा. ते कोण तर म्हणते ना, हे nilanga आहे. साहेब, जे हात जे हात नम्रतेने वागतात, नम्रतेने राहतात, त्यांना माझा जुना रूप माहित नाही.
आता संभाजीरावांना बाबळगावचा उल्लेख इथे का करावा लागला? केवळ laturमध्ये जे देशमुख आणि nilangekar हा जो जुना पारंपरिक वाद आहे, जसा चाकूरकर आणि देशमुख हा वाद आहे तसा देशमुख आणि nilangekar हाही पारंपरिक वाद आहे. वास्तविक laturचं कसं आहे, laturचे देशमुख कुटुंब किंवा देशमुख फॅमिली हे सातत्याने विरोधकांना आपल्या बगलेत घेऊन राजकारण करत आलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा तत्सम कार्यकर्ते किंवा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किंवा शिवसेना, तत्कालीन शिवसेना, या सगळ्यांच्या बरोबर तडजोडीचं राजकारण करणारं कुटुंब म्हणजे देशमुख फॅमिली.
या फॅमिलीला कुणीही आव्हान दिलेलं चालत नाही, अशा पद्धतीचा यांचा स्वभाव. परंतु संभाजी पाटील nilangekar हे nilangekar असल्यामुळं आणि ते शिवाजीराव पाटील निलंगेकरांचे नातू असल्यामुळे त्यांनी मात्र देशमुखांच्या या पद्धतीला किंवा स्वभावाला तडा देण्याचा किंवा त्या स्वभावाच्या विरोधात जाण्याचा सातत्याने प्रयत्न केला. निलंगेकरांनी स्वतःचं साम्राज्य उभा करण्याचा प्रयत्न केला. मग ते laturच्या महापालिकेत असेल, जिल्हा परिषदेमध्ये असेल किंवा latur जिल्ह्यातल्या विविध संस्थांमध्ये असेल, स्वतंत्रपणे भारतीय जनता पार्टी उभा करण्याचा प्रयत्न केला. आणि देशमुखांच्या विरोधात संभाजी भैया किंवा संभाजी पाटील nilangekar हे सातत्याने थेट लढले. याच्या अगोदर भारतीय जनता पार्टीचे काही लोक देशमुखांच्या बरोबर असं थेट लढत नाहीत. त्यांचं नेहमीच तडजोडीचं राजकारण असतं, आत काही ठरतं बाहेर काही होतं, अशा पद्धतीचं राजकारण आतापर्यंत चालत आलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीनेही देशमुखांच्या आसनाला धक्का लागणार नाही याची काळजी आजपर्यंत घेतली आहे. तशी ती जुन्या शिवसेनेने सुद्धा काळजी घेतलेली आहे. आणि म्हणून विरोधकांना सोबत घेणे किंवा आपल्या पद्धतीनं विरोधकांना वागलं पाहिजे अशा पद्धतीची जी laturची अमित देशमुखांची भूमिका असते, या भूमिकेला विरोध करण्याचा प्रयत्न संभाजीरावांनी केला. म्हणून अमित देशमुखांना असं वाटतं की कुठल्याही किमतीमध्ये संभाजीराव हे nilanga विधानसभा मतदारसंघामध्ये पराभूत झाले पाहिजेत आणि मग त्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी देशमुख परिवाराची आहे. भाषणामध्ये संभाजीराव लावा कितीही तुमचा पैसा, काय पैसा लावायचा ते लावा, अशा पद्धतीचं विधान सुद्धा केलं. म्हणजे nilanga मतदारसंघामध्ये संभाजीरावाच्या पराभवासाठी देशमुख मोठी आर्थिक तरतूद करणार आहेत असाही त्या त्यांच्या भाषणामध्ये संदर्भ होता. म्हणजे देशमुखांना निलंग्यामध्ये संभाजीरावाचा पराभव करायचा आहे असं या त्या त्यांच्या भाषणामधून जाणवलं आणि संभाजीरावांनी थेट त्यांना अंगावर घेतलं की हिंमत असेल तर तुम्ही निलंग्याच्या अस्मितेला धक्का लावण्याचा प्रयत्न करा, मी किंवा nilanga आम्ही काही साधे सोपे समजू नका, मला तुम्ही आजचा संभाजीराव समजू नका, माझा जरा इतिहास बघा मग तुम्हाला कळेल, अशा पद्धतीची धमकी सुद्धा संभाजीरावांना संभाजीरावांनी देशमुखांना उद्देशून दिलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीला लोक दाद देत होते. सगळ्यात महत्वाची गंमत म्हणजे संभाजीराव जेव्हा बाबळगावचा उल्लेख करायचे तेव्हा लोक मोठे प्रतिसाद द्यायचे, अमित देशमुखांचा उल्लेख करायचे तेव्हा लोक प्रतिसाद द्यायचे, किंवा संभाजीराव जेव्हा आव्हान द्यायचे, चॅलेंज करायचे तेव्हा लोक त्याला जोरदार चेरिंग करायचे किंवा त्या त्या चॅलेंजच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असल्याचं लोक तिथे दाखवून द्यायचे. याचा अर्थ nilanga मतदारसंघामध्ये Nilanga किंवा निलंगेकर किंवा संभाजीराव पाटील या नावाच्या भोवती असलेलं नागरिकांचं जे नातं आहे या मतदारसंघातल्या, हे नातं सहजासहजी तोडण्याचं तुटेल असं मला स्वतःला वाटत नाही. गेल्या सहा महिन्यापूर्वी जेव्हा एक सर्वे झाला होता किंवा तो माझ्याकडे तो सर्वे होता, तेव्हा सहा महिन्यापूर्वी latur जिल्ह्यामध्ये निलंग्याची जी भारतीय जनता पार्टीची जागा होती ही जागा थोडीशी रेड झोनमध्ये आहे काय अशा पद्धतीचा सर्वे आलेला होता. परंतु आता या पंधरा दिवसामध्ये जेव्हा आम्ही या मतदारसंघाचा फेरफटका करतो किंवा विविध माध्यमातून या मतदारसंघाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा एक गोष्ट क्लिअर आता होत चाललेली आहे की भारतीय जनता पार्टीची निलंग्याची ही जी जागा आहे ही संभाजीरावच्या रूपानं सुरक्षित राहण्याची शक्यता आज निश्चितपणानं वाटते आहे. तसा निवडणुकीला अजून तीन महिन्याचा वेळ आहे. राजकारण बारा तासामध्ये बदलत असं मी सातत्याने म्हणत होतो, परंतु आज तारखेला मला जर कोणी विचारलं की निलंग्यात काय घडेल तर संभाजीराव पुन्हा एकदा गुलाल उधळतील अशी त्यांनी सध्याच्या त्यांच्या यात्रेमुळं मतदारसंघाची भावना झालेली आहे. मग ते तिन्ही तालुके, मग तो <clears throat> Deoni असेल, शिरूर असेल किंवा nilanga तालुका असेल, <clears throat> या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सर्वांचीच भाषणं अत्यंत सुंदर झाली. आता बावनकुळे साहेबांनी थोडासा आपल्या भाषणांमध्ये लोकांना न आवडणाऱ्या गोष्टी केल्या, परंतु आता स्वाभाविक आहे, चालत राहतं, ते पक्षाचे अध्यक्ष आहेत, परंतु संभाजीरावांनाच उमेदवारी देणार यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि ते विजय झाल्यानंतर त्यांना मंत्री करण्याचं स्वप्न किंवा मंत्री करण्याचा शब्द बावनकुळे साहेबांनी म्हणजे पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांनी nilanga तालुक्यातल्या जनतेला दिलेला आहे. त्यामुळं जर महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आलंच तर, आणि संभाजीराव तर निवडून येणार आहेत, पण महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये जर पुन्हा आलंच तर संभाजीराव त्या मंत्रिमंडळामध्ये असतील, पहिल्या दहामध्ये असतील, अशा पद्धतीची घोषणा चंद्रशेखर बावनकुळे यांनीही केलेली आहे. या सर्व गोष्टीचा अर्थ आणि तात्पर्य एवढाच आहे की मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला थोडंसं पोषक वातावरण असल्याचं सध्या बघायला मिळतंय. काँग्रेस या मतदारसंघामध्ये फारशी प्रभावी असल्याचं चित्र दिसत नाही. मग काँग्रेसच्या वतीने दोघं तिघं मंडळी प्रयत्न करतायत. शिवाजीरावांचे सुपुत्र अशोक पाटील निलंगेकरांना उमेदवारी हवी आहे. प्रदेशचे सरचिटणीस अभय साळुंके दादा यांना उमेदवारी या मतदारसंघातून हवी आहे आणि दुसरे या मतदारसंघात आणखीन एक डॉक्टर आहेत, त्यांनाही या मतदारसंघामधून उमेदवारी हवी आहे. उमेदवारी सर्वांनाच हवी आहे, परंतु तसं काँग्रेसमय वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न या इच्छुक उमेदवाराकडून होत असल्याचं आज तारखेला तरी दिसत नाही. किंवा कालच्या या त्यांच्या दौऱ्यामुळं मी काही पत्रकारांशी बोलत होतो, निलंग्यातल्या स्थानिकच्या पत्रकारांशी बोलत होतो, तेव्हा ते सांगत होते की भैयांच्या या यात्रेमुळे विरोधकांची हवाच निघून गेली. म्हणजे यात्रेला एवढा लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे संभाजीरावांच्या की मग तिथे विरोधकांच्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज होत्या त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज थंड पडलेल्या आहेत. आणि या ऍक्टिव्हिटीज पुन्हा ऍक्टिव्ह करायच्या असतील तर आता देशमुखांना तशा पद्धतीची रसद, तशा पद्धतीची सगळे संदेश, तशा पद्धतीची यंत्रणा निलंग्यामध्ये पाठवावी लागणार आहे. आणि अशी रसद पाठवली, अशी यंत्रणा पाठवली किंवा माझ्या विरोधात ताकद लावली तर ते महागात पडेल असा इशारा तिकडून संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केलेला आहे. म्हणजे देशमुख आणि निलंगेकर हा जो जुना पारंपरिक वाद आहे हा वाद आजही कायम आहे. जसा शिवराज शिवराज पाटील चाकूरकर आणि देशमुख हे ह्यांची लोकांसाठी दोस्ती, पण आतून मात्र ते लवंगा वाटण्याचा कार्यक्रम मी मागं बोललो त्या पद्धतीनं. तर अशा पद्धतीनं nilanga मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला खूप कष्ट घ्यावे लागणार आहेत. इतकं सोपं महाविकास आघाडीने nilanga तालुका जिंकण्याचं स्वप्न बघू नये असं मला माझ्या प्रत्यक्ष दौऱ्यामध्ये दिसून आलेलं आहे. आणखीन दोन महिने अडीच महिने निवडणुकीला वेळ आहे. काय मध्ये बदल होतो किंवा काँग्रेस किंवा महाविकास आघाडीचे लोक कशा पद्धतीनं या मतदारसंघामध्ये आपल्या महाविकास आघाडीचं वातावरण निर्माण करतात ते आपल्याला बघावं लागणार आहे. आता निलंगेकर, संभाजी पाटील निलंगेकरांनी दिलेलं जे आव्हान आहे अमित देशमुखांना, ते देशमुख आव्हान स्वीकारणार का? आणि देशमुख खरंच संभाजीराव पाटील निलंगेकर यांना पराभूत करण्या इतके मोठे आहेत काय, त्याचा खुलासा सुद्धा निवडणुकीच्या नंतर होणार आहे. पण आज एवढं मात्र निश्चितपणानं आहे की संभाजीरावांनी आपल्या विरोधात गेलेली अँटी इन्कम्बन्सी पुन्हा आपल्या फेवरमध्ये करण्याचा प्रयत्न या यात्रेच्या माध्यमातून केला, त्याचा त्यांना मोठा फायदा होतानाचा दिसून येत आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.